नमस्कार मैत्रिणींनो, गायत्री डिझायनिंग मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण मागच्या व्हिडिओत पंजाबी ड्रेस टॉप कसे कट करतात ते पाहिलं स्लीवलेस. पण आज आपण पंजाबी ड्रेसला कट कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला मी दाखवते. बरेच वेळा काय होतं ना की हा कट मारताना एक साईड लांबते किंवा त्याला सुरकुत्या पडतात. तर आपण फिनिशिंग कशा पद्धतीने येईल हे पाहू. तर चला मग तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला कट कशा पद्धतीचा करतात ते दाखवते. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. हा आपण शिवलेला आहे आणि इथं आपल्याला कट करायचा आहे. आता आपण एक पदर घेणार आहोत अशा पद्धतीनं, एक हा असा अशा पद्धतीने घेतला तर त्याला थोडंसं मोडायचं आणि परत तेवढंच मोडायचं आणि एकदम काटोकाट अशा पद्धतीने शिलाई घ्यायची. अशा पद्धतीने एकदम काठावर मोडायचं, परत तेवढं मोडायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपला कट तयार होत आहे. त्याला मोड पण नाही आहे आणि तो लांबलेला पण नाही आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, एक वेळा मोडायचं, परत तेवढंच मोडायचं, मोड पाडायचं. आता इथं वर आल्यानंतर आपल्याला एक इंच शिवलेल्या भागावर वर घ्यायची आहे शिलाई अशा पद्धतीने. इथं आतमध्ये सुई ठेवून तुम्हाला दिसत आहे, आतमध्ये सुई ठेवून परत असा गोल फिरून अजून आपली शिलाई खाली घ्यायची आणि परत तशाच पद्धतीने मोडून आपल्याला खालच्या भागाला यायचं परत. आता काय होतं, हाच भाग आपला लांबला जातो. तर त्यासाठी काय करायचं, हा एकदम सैल पद्धतीने न ओढता अशी शिलाई घ्यायची. अशा पद्धतीने एकदम काटावर शिलाई. आता आपला खालचा घेर आला. खालचा घेर आडवा इथंच मोड पाडून ही पण तशाच पद्धतीने एक वेळा मोडायची आणि परत तेवढीच मोडायची. आता आपल्याला खालच्या घेरावर आडवी अशी शिलाई घ्यायची आहे. आता आपला कट मारून एक भाग झालेला आहे. मी आता दुसरा पण भाग करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. मोड पाडायची, परत तेवढीच मोड पाडायची आणि एकदम काटावर शिलाई. परत इथं आतमध्ये एक इंच वर घेतली आणि आतमध्ये सुई ठेवली आणि अशा पद्धतीने आपण गोल फिरवून घेतली.
आणि इथं पण तशाच पद्धतीने मोड पाडून आडवी शिलाई आणि सरळ खाली. इथं पण आपण खालच्या भागावर शिलाई घेणार आहोत, म्हणजे इथंच मोड येते. आणि आता आपण आडवी खालच्या घेरावर शिलाई घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने इथं मोड न पडता आपला कट तयार झाला. आता आपल्याला फिनिशिंगसाठी एकदम काटावरून शिलाई घ्यायची.
इथं आतमध्ये सुई ठेवून परत असं गोल फिरून बघा, अशा पद्धतीने आपला एकदम सरळ आणि सॉफ्ट असा कट तयार झाला. हे बघा, अशा पद्धतीने सरळ कट घेतला आपण आणि याची फिनिशिंग पण पहा, नेटचा कापड असून खूप छान झाली. हा वरचा कापड नेटचा असल्यामुळे शिवायला खूप कठीण जाते, पण अशा पद्धतीने शिवला तर कोणताही कापड असो एकदम सॉफ्ट आणि सरळ दिसते. तर चला मग असेच नवीन नवीन पॅटर्न शिकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. बाय.